मी ज्यावेळेला सपाटे साहेब, मी ज्यावेळेला विधानसभेत आमदार पदाची शपथ घ्यायला निघालो, त्या रात्री मला काही लोक भेटायला आली होती. रात्री 11 11:30 पण भेटायची झाली. बायकोला जरा थोडा संशय वाटला आणि मग मी ज्या वेळेला रात्री उशिरा निघालो, कारण सकाळी पोहोचायचं होतं मुंबईला, तर माझ्या पत्नीनं मला सांगितलं, तुम्ही शिवसेनेत होता, आपण शिवसेना सोडलेली आहे, आपण पवार साहेबांच्या पक्षाची तुतारीवरती निवडणूक लढवली. शिवसेनेने जरी आपल्याला निवडून आणलं असेल, भाजपानं कमळाबाईने जरी रात्रभर तुमच्या बरोबर फिरून प्रचार केला असेल, रिपब्लिकन पक्षाचे सारे गट जरी समाज म्हणून तुमच्या बरोबर उभे राहिले असतील, तर आपल्याला पवार साहेबांचं कुंकू लागले. काही मुंबईमध्ये गडबडी होतील, मी इथं असती तो पण तू ठीक असतोस, पण आत्याची मुलगी आहे, आता तू मुंबईला एकटा आहेस, वेळ जर काय आली, शिंदेचा फोन येईल, फडणवीसांचा फोन येईल, आणि जर तू काही गडबड झालीस तर तुला आज सांगते, आपल्याला कुंकू पवार साहेबांचं लागले आणि पवार साहेबांना सोडून कुठलाही अविचार तू करायचा नाही. आणि तसा जर तू विचार केलास तर मी आणि माझ्या दोन मुली तुला सोडीन, तू जा कुठं जायचं. ही गोष्ट का आवर्जून सांगावी लागली की स्त्री शक्ती कशी पाठीशी उभा राहते. आणि आबा खरंच मला या गोष्टीचं कुतूहल वाटलं. मी गेल्या अधिवेशनामध्ये एकदम संयम, थोडा आजारी होतो, तर हा मी विचार करत होतो की ह्या वयात सुद्धा पवार साहेबांचं वय आणि ती सभा, साहेब उठताना आबा पलीकडे होते, अलीकडे मी होतो, आणि ज्या पद्धतीने साहेब उठले, आबाने पकडले, मी पकडले, आणि ज्या पद्धतीने साहेबांनी हात वर करून आमच्याबद्दलची मतं मागितली, त्या साहेबांना ह्या वयात आपल्याला धोका द्यायचा नाही. सत्ता गेली उडात. म्हणून बांधवांना तुम्हाला सांगतो, त्याच दिवशी मी तर चिन्ह घेतलं त्याच दिवशी आबा ठरवलं होतं, परंतु महिला सुद्धा आणि ती मतं मागत होती. माझ्यापेक्षा जास्त गावात ती सभेला गेलेली होती, प्रत्येक दारात ती मतं मागत होती. म्हणून कार्यकर्त्यांना एक विनंती करतो, महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या कामाला लागा. या व्यासपीठावर असणारी सारी नेते मंडळी ही ज्येष्ठ नेते मंडळी आहे. बेरिया साहेब असतील, नलिनीताई असतील, महापौर सारखी पदं भोगलेली आहेत. सपाटे साहेब 2-3 वेळा महापौर झालेले आहेत. सपाटे साहेब, माझी तुम्ही विनंती आपल्याला ऐकावी लागेल, या निवडणुकीत तुम्ही खिशात हात घाला.